आणि गेल्या लवकर बसून.
त्याच्यात एक जण बसा आणि ह्याच्यात दोघं बसा. हो, चल, बस पुढं. पडदा खाली घे, पडदा खाली घे. मस्त तोंड बाहेर काढते. काय करते? मस्त तोंड उडी मारत. दोन उडी मारते, तिला मारायचंय होय. काय यार, पडा बसच्या बशीच्या ओराव.
नाही.
ही शिरवळवरून क- गाडी येत होती ना आपली?
निगुरगडवरून.
कुठल्या निगुर?
बोरपासून.
हा, भोरपासून जनावरांची गाडी येत होती अशी माहिती शिरवळमध्ये एका अज्ञात इस्माला मिळाली. सदर इस्मानी टेम्पो अडवायचा प्रयत्न केला. टेम्पो न थांबल्याने अ, तो टेम्पो लोणंदच्या दिशेने आला. लोणंदच्या दिशेने आल्यानंतर त्या सदर इस्मानी लोणंदमधील त्याच्या मित्रांना फोन केला व पोलिसांना इन्फॉर्म इन्फॉर्म केलं की अशा अशी नंबरची म, टेम्पो जनावरे भरून येत आहे. मग अ, सदर टेम्पोला M I D C Lonand या ठिकाणी अडवून विचारपूस केली असता बारा जनावरं अ, अ, घेऊन चाललेला टेम्पो पोलिसांनी ताब्यात घेतला अ, आणि त्याच्यानुसार अ, तक्रार दाखल करून, गुन्हा दाखल करून आज आपल्या शाळेत घेऊन आलेलो आहे जनावर.